नमस्कार, आपण सर्वांना, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता लोकसभेचा रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये आपण मतदाराशी प्रत्यक्ष चर्चा करणार आहोत. आज आमच्यासोबत आहेत मुजमुळे मामा. नमस्कार मामा.
नमस्कार.
आपल्या तुम्हाला तर माहितच आहे, आता लोकसभेचे इलेक्शन सुरू झालेले आहेत. येणाऱ्या सव्वीस तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये लोकसभेचं मतदान होणार आहे. तर यावर्षी तुम्हाला माहिती आहे कोण कोण उमेदवार उभे आहेत, तर तुमची काय भूमिका आहे लोकसभेच्या निवडणुकी संदर्भामध्ये?
आम्ही जुने काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत.
बर.
इंदिरा गांधी पासून.
इंदिरा गांधीपासूनच्या काळापासून तुम्ही काँग्रेसचे, पण आता इथं तर काँग्रेसचा उमेदवार नाहीये या मतदारसंघामध्ये.
मग त्यांची विक- महाविकास आघाडी आहे ना, काँग्रेसला मत म्हणजे मशालीला मत.
मशालीला मत आहे का? तर मग यावर्षीचं मतदान तुम्ही महा महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत अं, काय ना बंडू जाधव, त्यांना त्या ठिकाणी मतदान करणार.
बंडू जाधव, बंडू जाधव. त्यांना तुम त्यांनाच करणार.
पण तुम्हाला काय वाटतंय, मतदान जे आहे ते कशाच्या बेसिसवरती व्हायला पाहिजे? म्हणजे विकास असेल अं, किंवा अन्य गोष्टी असेल, तर तुमचा प्राधान्यक्रम कशाला असेल?
आमचा प्राधान्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलायला चालली भाजप, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधात मतदान करणार.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. तर तुमचं असं म्हणणं आहे की महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये बदल करण्याचं काम हे सरकार करतायत आणि म्हणून त्या विरोधात मतदान म्हणून आपण या ठिकाणी मशालीला मतदान करतायत. बरोबर आहे ना? हीच भूमिका आहे तुमची?
होय होय होय, हीच भूमिका आहे.
बरोबर आहे. तर अं, आणखी म्हणजे याच भूमिकेमुळे या ठिकाणी तुम्ही मशालीला मतदान या ठिकाणी करणार आहात.
हा, त्याच भूमिकेमुळे.
तर आता तुमचं हे वैयक्तिक मत आहे, तर तुमचे जे मित्र परिवार असतील किंवा तुमचे समविचारी जे सगळे लोक आहेत, तर त्यांचं सुद्धा हेच मत आहे. तुमची रोज चर्चा होत असेल ना त्यांच्यासोबत?
हा, आमची रोज चर्चा होती. आमचे दलित लोक सर्व महाविकास आघाडीलाच म्हणजे बंडू जाधवलाच मतदान करणार.
म्हणजे सर्व तुमचे जे मित्र परिवार असतील, पाहुणे रावळे, त्यांच्या सगळ्यांच्या विचाराने आपण तुम्ही असं ठरवलेलं आहे की आपण या परभणी जिल्ह्यामध्ये जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संजय उर्फ बंडू जाधव त्यांना या ठिकाणी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून या ठिकाणी तुम्ही निवडून देणार आहात.
सर्व सर्व. हा हा, शंभर टक्के निवडून देणार.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं आपल्याशी बोलून की आपण म्हणजे आम्ही प्रत्येक मतदार जे आहेत या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदाराचं या ठिकाणी अं, मत काय आहे या मतदारसंघाविषयी ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज तुमचं मत आम्ही या ठिकाणी जाणून घेतलं, खूप छान वाटलं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
जय भीम.